गायत्रीच्या दोन सुना होत्या. मोठी सून श्रीमंत घरातली होती तर छोटी सून हिमानी गरीब परिवारातली होती. गायत्रीच्या दोन्ही सुना प्रेग्नेंट होत्या आणि दोघींनाही आठ महिने पूर्ण झाले होते. त्यामुळे गायत्रीने आनंदाने दोघींचंही डोहाळा जेवण घरी ठेवलं होतं. दोघींच्या माहेरची माणसं त्यांच्यासाठी भेटवस्तू आणतात. हिमानीच्या गरीब आईला तिच्या गरीब परिस्थितीवरून टोमणे मारत होती. हे काय, लेकीच्या डोहाळे जेवणाला केवळ एक किलोचा तुपाचा डबा आणलात? हे काय गिफ्ट झालं? माझ्याकडे बघा, कपडे, खूप सारी मिठाई, फळं, ड्रायफ्रूट घेऊन आलीये. तुमच्यासारखं नाही, एक किलो तुपाचा डबा घेतला आणि आल्या लेकीचं डोहाळे जेवण करायला. काय आई, तू पण काय या गरिबांच्या नादी लागतेस? मग त्या दोघींची सासू गायत्री म्हणाली, हे सगळं सोडा ना तुम्ही विहीणबाई, तुम्ही इकडे या, इथे बसा, मी तुमच्यासाठी नाश्ता घेऊन येते. काही वेळातच त्यांचं डोहाळे जेवण सुरू होतं. पारुलच्या आईने केवळ स्वतःच्या लेकीसाठीच गिफ्ट आणले होते, तर हिमानीची आई स्वतःच्या लेकीबरोबरच पारुलसाठीही तुपाचा डबा घेऊन आली होती. हे घे पोरी, हा डबा तुझ्यासाठी. माझी गाय रोज थोडं थोडं दूध देते, तिच्याच लोण्याचं हे तूप काढून आणलंय. जेव्हापासून तुमची ही बातमी कळाली तेव्हापासून मी साठवतीये हे. नाही नाही नाही, मी हे असलं तसलं तूप नाही खात, मला ब्रँडेडच तूप लागतं, मला नाही खायचंय, तुम्ही हे घेऊन जा. बरं ऐक, मी हे बाळासाठी ना मॉलमधून खूप सारी महागडी खेळणी आणि कपडे घेऊन आलीये. ओ मम्मी, या सगळ्याची काय गरज होती? अरे माझ्या लेकीचं पहिलंच मूल आहे, मग का नसणार गरज याची? पारुल बाळा, मी तुमच्या दोघींसाठी हे डिंकाचे लाडू बनवून आणलेत. हे लाडू खाणं तुमच्या तब्येतीसाठी खूप चांगलं असतं. नाही नाही नाही, मला हे सगळं नकोय. ठीक आहे पोरी, जसं तुला योग्य वाटेल. बरं पारुल, या अवस्थेतही घरातलं काम करत जा हा. आपल्या शरीराची हालचाल असली ना म्हणजे मग नॉर्मल डिलिव्हरी व्हायला मदत होते. अहो हेच तर मी माझ्या दोन्ही सुनांना कायम सांगत असते, माझ्या लेकीला काम करायची काही गरज नाहीये, बाळा तू फक्त आराम कर. मम्मा तू किती चांगली आहेस, तू मला समजून घेतेस, नाहीतर माझ्या सासूबाई माझ्या मागेच लागलेले असतात, सुनबाई हे कर ते कर. तू काळजी करू नकोस, तुझी आई श्रीमंत घरची आहे, मी तुला कशाचीही कमी पडू देणार नाही. अशीच थोडी नोकझोक होत त्या दोघींचं डोहाळे जेवण पार पडतं. मग सगळे पाहुणेही निघून जातात. काही दिवसांनंतर रमा आपल्या लेकीसाठी ट्रक भरून सामान पाठवते, ज्याच्यात बाळाचा पाळणा, खेळणी, कपडे, खूप सारं सामान होतं. आपल्या माहेरचा हा रुबाब बघून पारुल मॅडमचा गर्वच जास्तच वाढतो. ती घरातलं कुठलंच काम करत नव्हती, पण गरीब सुनबाई हिमानी मात्र घरातलं प्रत्येक काम करायची.
माझी मोठी सुनबाई ना गरीब गाय आहे, मोठी असूनही घरातलं सगळं काम करते. आणि तिकडे माझी श्रीमंत सुनबाई, तिला तर आरामातून फुरसतच मिळत नाही, दिवसभर नुसती पलंगावर लोळत पडलेली असते. असेच काही दिवस जातात आणि मग एक दिवस, आह आई मला खूप त्रास होतोय, आह आह मला वाटतंय हॉस्पिटलमध्ये जायची वेळ आलीये, आह आह. तू काळजी करू नकोस पोरी, मी आत्ता किशोरला फोन करते. काही वेळातच तिला सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात येतं आणि तिथे नॉर्मल डिलिव्हरी होऊन ती आपल्या बाळाला जन्म देते. दुसऱ्या दिवशी पारुलच्याही पोटात दुखायला लागतं. तिची सासू तिला सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. ते बघून पारुल म्हणते, नाही आई, मला माझं मूल या ठिकाणी जन्माला यायला नकोय. नाही नाही नाही, मला इथे माझी डिलिव्हरी नाही करायची. उद्या मी जेव्हा सोशल मीडियावर माझे फोटो टाकीन तेव्हा माझ्या फ्रेंड्स काय म्हणतील? मी माझ्या आईला फोन करते, तीच मला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईल. नाही नाही, मी अंकुरला सांगते, तो माझ्या अकाउंटला पैसे पाठवून देईल, तुझी डिलिव्हरी प्रायव्हेटमध्येच होईल. सासू तिला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते, जिथे सीझर होऊन ती मुलाला जन्म देते आणि दीड लाख रुपये तिचं बिल येतं. दोघी सुनांची डिलिव्हरीची बातमी ऐकून दोघींच्याही आया तिथे येतात. रमाबाई मुलीकडे येते आणि तिला भेटून निघून जाते. तर गरीब सुनबाईची आई गायत्रीला म्हणते, मला कळतंय विहीणबाई, तुमची खूप तारांबळ उडाली असेल दोन्ही बाळांना सांभाळताना, त्यामुळे तुमच्या मदतीसाठी मी काही दिवस इथेच राहीन. ते ऐकून गायत्री खुश होते. आता ती दोन्ही सुनांना घेऊन घरी येते. हिमानीची नॉर्मल डिलिव्हरी झाल्यामुळे ती आपल्या बाळाला सहजपणे दूध पाजू शकत होती, तर पारुलचं सीझर झाल्यामुळे तिला थोडा त्रास होत होता. एक दिवस तिचं बाळ पाळण्यात रडत होतं, तेव्हाच हिमानी तिथे आपल्या बाळाला घेऊन येते. मग ती आपल्या बाळाला तिथे ठेवते आणि पाळण्यातल्या बाळाला घेऊन ती पारुलकडे देते. मी पण कशी आई आहे, ऑपरेशन झाल्यामुळे बाळाची मालिशही करता येत नाहीये. तेव्हाच तिथे तिची सासू आणि जाऊबाईची गरीब आई सुद्धा येते. घरातलं काम करत जा म्हणून, तू तेव्हापासूनच शरीराची हालचाल ठेवली असतीस तर तुझीही नॉर्मल डिलिव्हरी झाली असती, मग तुलाही बाळाकडे छान लक्ष देता आलं असतं. असू दे, मी आहे ना, तू अजिबात काळजी करू नकोस. हां, मी तुझ्या बाळाचीही मालिश करून देईन. मला माफ करा, मी जर तेव्हा तुमचं बोलणं ऐकलं असतं तर आज माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली असती. काही दिवसांनी रमा आपल्या लेकीला भेटायला येते, तेव्हा पारुल तिला चांगलंच सुनावते. काही गरज नाही आई हे सगळं नाटक करण्याची. मला जेव्हा तुझी गरज होती तेव्हा तू कुठे होतीस? हॉस्पिटलमधून तू अशी लगेच निघून गेलीस की जणू काही तुला आणि बहिणीला माझं सगळं करावं लागणार होतं. आता मी आणि माझं बाळ पूर्ण बरे झालो आहोत, तर तेव्हा तुला दोन महिन्यानंतर इथे यायला सुचतंय. अशा खोट्या प्रेमाची गरज नाही आई. आणि ती सगळ्यांची माफी मागते. ती श्रीमंतीचा गर्व सोडून देते आणि पारुलही आपल्या गरीब जाऊबाईबरोबर आनंदाने राहते.
सावित्रीबाई आपल्या हातात औक्षणाचं ताट घेऊन आपल्या दोन्ही सुनांचं स्वागत करते. माझ्या दोघी सुनांनो, आता तुम्ही या कलशाला ओलांडून लवकर आत या. काय आई, एका खोलीचं घर? तुम्हाला माहिती आहे ना मी किती श्रीमंत घरातली आहे. माझ्या आईबाबांनी किती रुखवत दिलाय. आता मी हे सगळं सामान कुठे ठेवणार? काय फरक पडतोय अगं, सासर एका खोलीचं असू दे नाही तर चार खोल्यांचं, आपल्या सगळ्यांना एकत्रच राहायचंय ना. उफ, या गरीब लोकांना कसं समजणार ज्यांनी सगळं आयुष्य एकाच खोलीत काढलंय. असो रोहन, तू बेड इथेच ऍडजस्ट कर, बाकी सगळं सामान मी माझ्या घरी पाठवून देते. जेव्हा आपण मोठं घर घेऊ तेव्हा ते सामान आणूयात. सावित्रीची छोटी सून अंकिता तो बेड घरात ठेवते आणि आरामात आपल्या नवऱ्याबरोबर त्या बेडवर झोपते. तर दुसरीकडे मोठी सून आपला नवरा आणि सासूबरोबर जमिनीवर चटई घालून झोपते. अमित, मला माफ करा, माझे बाबा एवढे श्रीमंत नाहीत की ते काही देऊ शकतील.
अगं मी तरी कुठे श्रीमंत आहे रेखा, आणि मला सगळं माझ्या मेहनतीनं कमवायचंय, ना की सासरवाडीकडून घ्यायचंय.
त्या दोघांचं बोलणं बेडवर झोपलेले अंकिता आणि रोहन ऐकतात. अंकिता चिडून म्हणते, आ हा हा, आले मोठे आम्हाला ऐकवणारे. विसरू नका भाऊजी की तुम्ही बेरोजगार आहात, त्यामुळे मोठे असूनही जमिनीवर झोपताय. अगं अंकिता, तू कशाला चिडतीयेस, तो तर असंच बोलत होता.
असू दे आई, मला माहितीये दादाला नेमकं काय म्हणायचं होतं ते.
असेच काही दिवस जातात. आता छोटी सून आणि मुलगा बेडवर झोपायचे तर मोठी सून आणि मुलगा जमिनीवर झोपायचे. काही दिवसांनी पावसाळ्याचे दिवस सुरू होतात आणि त्यांचं छप्पर गळायला लागतं. उफ, अरे हे सगळं काय आहे रोहन, हे छप्पर बघ कसं गळतंय. अंकिता, अगं तुला सांगितलं होतं ना मी, आमचं घर खूप जुनं आहे, त्यामुळे दरवर्षी पावसाळ्यात असंच पाणी गळतं. आई, माझ्याकडची चटई पण ओली झालीये, असं मला नीट झोपता येणार नाही. रेखा, तू माझ्या बाजूला येऊन झोप इकडे, इथे पाणी नाहीये. वा आई, तुमच्या गरीब सुनेवर भारी प्रेम तू चाललंय आणि श्रीमंत सुनेचा तिरस्कार. आम्ही पण इथे एकत्रच राहतोय ना. तू बेडवर झोपलीयेस म्हणून मी तिला असं म्हटलंय अंकिता. ठीक आहे ठीक आहे रोहन, उद्या सकाळीच तू आपल्या बाजूची भिंत आणि छप्पर नीट करून घे. कसे बसे ते सगळे झोपून जातात. पण दुसऱ्या दिवशी अंकिता तिच्या बाजूची भिंत आणि छप्पर नीट करून घेते, त्याबरोबरच ती रंगही देऊन घेते. अंकिता, अगं तू काम करूनच घेत होतीस तर सगळ्यात छप्परची दुरुस्ती करायची ना. पैसे काही झाडाला लागत नाहीत. माझा नवरा दिवसभर काम करतो आणि मी त्याचा पैसा तुमच्यासाठी खर्च करू? असू दे आई, तुम्ही हिला काही बोलू नका. हिच्या बोलण्यावरूनच कळतं हिला आपल्या गरिबांचा किती तिटकारा आहे ते. दुसऱ्या दिवशी पुन्हा पाऊस येतो आणि रात्री अंकिता आरामात झोपते. पण इकडे रेखाच्या बाजूला पाणी गळत असल्यामुळे ती नीट झोपू शकली नाही.
अहो, आज जरा जास्तच पाणी गळतंय या बाजूला, आपण असे झोपू शकणार नाही. तू काळजी करू नकोस, उद्या काहीतरी जुगाड करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी अंकिता आपल्या गरीब जावेची थट्टा करते. गरीब जाऊबाई, मला वाटतं तुम्ही जास्तच दुःखी आहात. डोळे कसे लाल झालेत. रात्री नीट झोप झाली नाही वाटतं. तशी मलाही नीट झोप नाही लागली. ते काय आहे ना, खूप गरम होत होतं. हरकत नाही, मला तर केवळ एक फोन करायचा आहे, मग माझे आई बाबा लगेच माझ्यासाठी एसी पाठवतील. अंकिता तसंच करते. वडिलांना फोन करून ती आपल्या घरी एसी लावून घेते. पण एकाच खोलीत एसी लावल्यामुळे त्याची हवा सगळ्यांनाच मिळत होती. तिच्या गरीब जावेलाही थंड हवा मिळत होती आणि हीच गोष्ट अंकिताला अजिबात खपत नव्हती. एसी मी माझ्यासाठी लावलाय रोहन, ना की त्या गरीब जावेसाठी. त्या फुकटच हवा खातायत.
मग तू सांग डार्लिंग, तुला नक्की काय हवंय?
तू उद्या पडदे घेऊन ये आणि इथे मध्ये लाव, म्हणजे एसीची हवा त्या बाजूला जाणार नाही. अंकिता आपल्या जावेचा इतका तिरस्कार करत होती की तिला तिच्या एसीची हवा सुद्धा जावेला द्यायची नव्हती. गरीब रेखा दिवसभर घरात काम करायची, पण रात्री गरमीमुळे आणि पावसामुळे ती नीट झोपू सुद्धा शकत नव्हती. रोहन, तू आजच मिस्त्रीला घरी बोलवून आण. आपण आपल्या बाजूचा हिस्सा थोडा वर करून घेऊयात. या गरिबांमुळे उगाचच मलाही या पावसाचा त्रास होतोय. हे पावसाचं घाण पाणी उगाच माझ्या बाजूला साठतं. सुनबाई, कुठल्या गरीबाला इतकं छळणं चांगलं नव्हे. तुम्ही गप्पा बसा आई. ऐक ना रोहन, आज मला समोसे खायची खूप इच्छा झालीये. तू बाहेरून आपल्या दोघांसाठी घेऊन ये ना.
हो हो, मी आत्ता घेऊन येतो.
मग संध्याकाळी खूप जोरात पाऊस पडतो आणि त्यामुळे घरात पाणी साठतं. इकडे चुलीपर्यंत पाणी आल्यामुळे रेखा बिचारी खाणं बनवू शकत नव्हती आणि त्या तिघांनाही उपाशीच झोपावं लागतं. <laughs> गरीब लोकांबरोबर असंच होतं. आता बास कर अंकिता, तू श्रीमंत आहेस याचा अर्थ असा नाही की दरवेळी तू आमची थट्टा मस्करी करावीस. असेच दिवस जात होते. एक दिवस रोहन ऑफिसमधून घरी येत होता तर खड्ड्यात त्याचा पाय अडकतो. त्याच्यामुळे त्याचा पाय मुरगळतो आणि तो अंथरूण धरतो. आता तर तो नोकरीवरही जाऊ शकत नव्हता. अंकिताला पैशांची कमी जाणवते. मग ती आपल्या आईला फोन करून मदत मागते. आई बघ ग, काही मदत होत असेल तर. अंकिता, मी तुला आधीच सांगितलं होतं त्या गरीबाबरोबर लग्न करू नको म्हणून, पण तू माझं ऐकलं नाही. पण तरीही आम्ही तुझी खूप मदत केलीये. आता यापुढे अजून नाही करू शकत. तुझ्या वडिलांना कामात आधीच खूप मोठं नुकसान झालंय, त्यामुळे आपली कंपनी आता बंद होण्याच्या मार्गावर आहे. पण आई, आत्ता मला तुझी गरज आहे, कारण याची नोकरी गेलीये. माफ कर पोरी, पण मी आता तुझी अजून मदत नाही करू शकत. एवढं बोलून अंकिताची आई फोन ठेवून देते. तेव्हाच अंकिताचा दीर आनंदाने घरी येतो.
रेखा, आई, खूप आनंदाची बातमी आहे. मला एका चांगल्या ठिकाणी नोकरी मिळाली आहे आणि पगारही डबल आहे.
अरे वा, ही तर खूपच आनंदाची गोष्ट आहे. खूप छान झालं बेटा. आता आपल्याला ना कुणापुढे हात पसरण्याची गरज ना कुणाचं बोलणं ऐकण्याची. हे ऐकून अंकिताला आपल्या चुकीची जाणीव होते आणि ती त्या सगळ्यांची माफी मागते. मला माफ करा, मी माझ्या श्रीमंतीच्या गर्वापायी मी तुमच्याशी खूप वाईट वागले, पण आता मला माझ्या चुकीची जाणीव झालीये. काही हरकत नाही अंकिता, एका घरात चार भांडी असली की आवाज होणारच. तुला तुझ्या चुकांची जाणीव झाली हेच खूप आहे. आणि तसंही आपण सगळेजण एकत्र एकाच खोलीत राहतो, त्यामुळं आपल्यामध्ये कितीही अंतर असलं तरी संकटाच्या वेळी आपण सगळे एकत्रच असणार आहोत. अशा वेळी आपणच एकमेकांच्या मदतीला नाही येणार तर मग कोण येणार? अशा प्रकारे पूर्ण परिवार एकत्र येतो आणि सगळ्या संकटांचा सामना एकत्रच करतात.